जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क अगर हे झालं नाही, आम्हाला मिळालं नाही, आम्ही हिवाळी अधिवेशन नागपूर शहरात जे होते ते होऊ देणार नाही, हे आमची चेतावणी आहे. जय भीम, जय भारत.
इस बार अधिवेशन में बता देंगे हम लोग, जो उत्तर नागपुर में जो बाबा साहेब आंबेडकर नेशनल पार्क की जो जगह थी एक सौ तीस एकड़ की, जो बिल्डरों ने हड़पे ना, वो बिल्डरों को उनकी औकात दिखाएंगे. ये अधिवेशन में जो मंत्री लोग उनको सपोर्ट कर रहे, आओ तो सही, आपका स्वागत यहाँ पे हम लोग करने वाले हैं.
पण जय भीम. तर मी आज नागपूर या ठिकाणी नारा हे एकशे तीस एकर असलेलं बाबासाहेब आंबेडकर ना जे पार्क आहे त्या ठिकाणी आलो आणि ह्या पार्कची जागा या ठिकाणी असणाऱ्या भूमाफियांनी ताबा मारला. त्यांचं असं म्हणणं आहे की ही जागा त्यांना सरकारने दिली आणि त्या ठिकाणी बाबासाहेबाच्या नावाने इंटरनॅशनल एक सुंदर असं पार्क झालंच पाहिजे. सरकार हे जाणून बुजून धर्मवाद, जातीवाद करत आहे आणि सरकारला एक दीक्षाभूमी पचत नाही, कारण की ह्या दीक्षाभूमीवर करोडो लोक पूर्ण भारतातून येतात आणि तेच लोक ह्या ठिकाणी सुद्धा येणार, कारण की हे बाबासाहेबाच्या नावाने होणार आणि बाबासाहेबाचं नाव म्हणजे आमच्या अस्मितेसाठी असलेलं एक नाव आहे, म्हणजे आमचं अस्तित्वच ह्या नावापासून सुरुवात आहे. जर आम्ही दीक्षाभूमीला आलो तर आम्ही ह्या ठिकाणी येणारच आणि हे ठिकाण सुद्धा इंटरनॅशनल होणार. ते सरकारला नकोय, कारण की सरकारला एकच दीक्षाभूमी नकोशी आहे. कारण की जर दुसरी दीक्षाभूमी किंवा बाबासाहेबाच्या नावाने एकशे तीस एकरची जागा जर भेटल तर साहजिक आहे आमचा बहुसंख्य समाज ह्या ठिकाणी येणार आणि तो समाज त्या सरकारला नकोय. सरकार आम्हाला कधी एक होऊ देत नाहीये, कारण की सरकार ही जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये वाद लावणार सरकार आहे आणि या सरकारला मनुवादी सरकार म्हणलं तर काही हरकत नाहीये. आमची एकशे तीस एकर जागा आणि या जागेसाठी इथं बसलेले जे बांधव आहेत ते संघर्ष करत आहेत आणि यांच्या वयाला बघून तरी सरकारला लाज वाटली पाहिजे की आज ह्या ठिकाणी त्र्याऐंशी, ऐंशी, नव्वद वर्षाची माणसं या ठिकाणी बसल्यात. त्या सरकारला मला एवढंच बोलायचंय, एवढं ही निर्दयी होऊ नको की आम्ही आमचा उद्रेक दाखवू तुम्हाला आणि आमचा उद्रेक हा तुम्हाला आम्ही शिव्या देऊन किंवा तुम्हाला मारून नाही, तर आम्ही आमचा उद्रेक हा आमच्या बाबासाहेबांनी दिलेल्या बोटाच्या ताकदीतनं दाखवू आणि तुम्हाला पाडायचं काम करू. एवढंच बोलतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
जय भीम. मी शशिकला चालखुरे बोलत आहे. एक वर्षापासून आम्ही इथे आंदोलन करत आहे. सगळीकडे निवेदन देऊन झालेलं. बावनकुळे साहेब आले होते, त्यांनी म्हटलं की मी हे करणार, पंधरा दिवसात मी तुम्हाला सांगतो. दोन महिन्यांनी गेलो तर त्यांनी आम्हाला लालीपॉप दिलेलं की आता आम्ही ते जागा देऊ शकत नाही, तुम्ही शंभर एकर जागा कुठे असेल तर शोधून काढा असे बोलले. पण आम्ही हे न- किती काही झालं तरी हे जोपर्यंत जागा घेत नाही एकशे तीस एकर तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.